तर आज मी केलेली आहे ज्वारीच्या पिठाची जाळीदार आंबोळी. तर खूपच मस्त अशी ही रेसिपी झालेली होती. याच बॅटरपासून तुम्हाला स्पंज डोसा किंवा कुरकुरीत पातळ डोसासुद्धा बनवता येतो. चला तर मग वेळ वाया न घालवता ज्वारीच्या पिठाची झटपट आंबोळी कशी तयार करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पण सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आता आंबोळीसाठी आपल्याला साहित्य काय लागतं ते बघूया. आंबोळीसाठी साहित्य घेताना एकाच भांड्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी वाटी वापरलेली आहे, तर एकाच वाटीने सगळी मापं घेतलेली आहेत. अर्धी वाटी दही घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक रवा, एक वाटी ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ आपण नेहमी भाकरी भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच घेतलेले आहे, चाळून देखील घेतलेलं नाही, तर न चाळताच हे पीठ घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरला मोठा रवा चांगला फिरवून घ्यायचा आणि मग तो वापरायला घ्यायचा आहे. तर हे तुम्हाला हाताने जर पीठ मिक्स करून घ्यायचं नसेल तर मिक्सरला तुम्ही हे सगळं एकत्रित करून थोडंसं पाणी घालून पीठ मिक्स करून घेऊ शकता, पण मी हे हातानेच करणार आहे. मी या बॅटरपासून आंबोळी आणि स्पॉन्ज डोसा करणार आहे. जर तुम्हाला पातळ कुरकुरीत डोसे बनवायचे असतील तर हे सगळं मिश्रण तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, जेणेकरून डोसे अगदी पातळ कुरकुरीत होतात. तर आता हे आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दही काढून घेतलेलं आहे. तर आता दही चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर याच्या ज्या गाठी होतात बारीक त्या सगळ्या अशा व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे मोडल्या जातात आणि एक जीव असं एक संद दही होतं. तर इथं मी दही दोन ते तीन मिनटं चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता बारीक रवा आणि ज्वारीचं पीठ घालायचं आहे. फेटून घेतलेल्या दह्यामध्ये ज्वारीचं पीठ आणि बारीक रवा घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त हे पाणी घालायचं नाही. तर मी इथं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घेत आहे. पीठ व्यवस्थित भिजवून झालेलं आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्या वाटीने मला इथं सव्वा वाटी पाणी बरोबर लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावरती एक प्लेट झाकायची आहे आणि एक वीस मिनिटासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी बनवायची आहे. तर आपल्याला हे साईडला आपण ठेवून देऊया. तर चटणीसाठी इथे मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओले खोबऱ्याचं प्रमाण कमी असल्यामुळे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आलं अर्धा इंच, एक लसणाची पाकळी आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही नुसतं खोबरं किंवा शेंगदाणे वापरून सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण मी दोन्हीही थोडं थोडं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे.
थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर याला व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला चटणी पातळ किंवा घट्ट कशी हवी आहे त्याच्यानुसार पाणी टाकून चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तरी मी इथं चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही या चटणीला तडकासुद्धा देऊ शकता, पण मी चटणीला तडका देणार नाही, तर अशीच ठेवलेली आहे. तर याच्यात थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि आपली आंबोळी आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. खूप छान लागते ही चटणी, आंबोळीसोबत मस्त लागते. तर ही चटणीसुद्धा करून बघा, खूप मस्त होते चटणी. आता ही आपण साईडला ठेवून देऊया आणि आंबोळीचं पीठ झालंय की नाही ते बघूया. एक पंधरा ते सतरा मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण हे उघडलेलं आहे, झाकण याच्यावरचं काढलेलं आहे. तर परत एकदा हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण भिजवून घेतल्यामुळे याच्यात रवा घातलेला आहे, तर तो रवासुद्धा चांगला फुलून येतो. तर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे, बारीक मीठ. तर हे बॅटर तुम्ही एक दहा मिनटं ठेवू शकता किंवा पंधरा ते वीस मिनटं ठेवलं तरी देखील चालेल. तुमच्याकडे वेळ नसेल तर दहा मिनटं ठेवूनसुद्धा आंबोळी बनवायला घेऊ शकता. मी एक सोळा सतरा मिनटं ठेवलेलं होतं. तर मीठ घातल्यानंतर सुद्धा हे एक मिनिटभर चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी इनो घालणार आहे. तर तीन चिमूट इथं इनो घेतलेला आहे, जास्त घेतलेला नाही, तर फक्त तीन चिमूट इनो इथं वापरलेला आहे. तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे बॅटरमध्ये सगळीकडून इनो व्यवस्थित मिक्स होतो.
एवढ्या बॅटरसाठी मी तीन चिमूट इनो वापरलेला आहे. तुम्ही इनोऐवजी सोडा वापरला तरी देखील चालेल. बॅटर तयार झालेलं आहे, थोडंसं घट्ट आहे, पण हे मी असंच ठेवणार आहे, कारण मी सुरुवातीला एक दोन ते तीन स्पॉन्ज डोसे बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर मला आंबोळी बनवायची आहे. तर आंबोळीसाठी थोडंसं पीठ पातळ करावं लागतं. तर आताच मी याच्यामध्ये पाणी ओतणार नाही, तर पहिल्यांदा थोडेसे स्पॉन्ज डोसे बनवून घेते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मग पाणी ओतणार आहे. तर आता मी इकडे गॅसवरती नॉनस्टिक असा पॅन ठेवलेला आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. स्पॉन्ज डोसे छोटेच असतात, त्याच्यामुळे तेल जास्त पसरवायचं नाही, तर अगदी थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे.
पॅन गरम झाल्यानंतर अशा प्रकारे डोसे घालायचे आहेत, स्पॉन्ज डोसे. ते खूप जास्त पसरवायचे नसतात, जाडच असतात. तर मध्यभागी जरा जास्त पडलं होतं म्हणून मी हलकं थोडंसं असं पसरवून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे घातल्यानंतर वरची साईड आहे ती पूर्ण सुकेपर्यंत याला एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची आच मी मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती याला पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तर वरची बाजू पूर्णतः कोरडी व्हायची वाट बघायची आहे.
थोड्या वेळातच वरची बाजू पूर्णतः कोरडी झालेली आहे. इथून वरतून थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता हा डोसा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. तर छानपैकी स्पंजी असा हा डोसा झालेला आहे. तर मस्त होतो डोसा. तर दोन्ही बाजूनी मी याला असं भाजून घेतलेलं आहे. तर आणखीन एक दोन डोसे मी अशा प्रकारे इथं बनवून घेणार आहे. डोसा भाजून तयार झाल्यानंतर अशा प्रकारे एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. मी दोन ते तीन स्पॉन्ज डोसे बनवून घेतल्यानंतर आता उरलेल्या पिठामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला आंबोळी बनवून घ्यायची आहे. तर आंबोळीसाठी पीठ थोडंसं पातळ लागतं. तर पाणी घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता पॅनला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा चांगला गरम झाल्यानंतर याच्या याच्यावरती आपण आंबोळी बनवून घेऊ. तर अशा प्रकारे बॅटर चमच्याने सगळीकडे ओतून घ्यायचं आहे. तर तुम्ही जाळी बघू शकता, खूप छान जाळी पडते आंबोळीला, मस्त आंबोळी अशी तयार होते. आता खालच्या बाजूने मध्यम आचेवरती याला चांगलं भाजून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवरती भाजून घेतलेलं आहे. याच्या कडा पूर्णतः अशा सुटून आल्यानंतर आंबोळी पलटवून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनेही चांगली भाजून घ्यायची आहे. तर आंबोळी आपली दोन्ही साईडनी मी इथं चांगली भाजून घेतलेली आहे. आंबोळी भाजायला देखील खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते. तर अशा प्रकारे सर्व आंबोळी मी इथं बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आंबोळी आपली भाजून तयार झालेली आहे. तर मी सर्व आंबोळ्या उरलेल्या पिठाच्या इथं बनवून घेतलेल्या आहेत. तर चार आंबोळे आणि तीन स्पॉन्ज डोसे झालेले आहेत. तर झटपट चमचमीत आणि पौष्टिक खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.